Hi my YouTube family, तर आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे, तर संडेला मस्त असा चिकनचा बेत केला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. खरं तर मला हा व्हॉइस ओव्हर करायचाच नव्हता, कारण मला रेसिपी दाखवायची होती, पण माझ्या मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, तर पूर्ण रेसिपी दाखवता आली नाही, म्हणून मी म्यूट करून व्हॉइस ओव्हर करते. तर चिकनचे आज बेत होता, तर रेसिपी दाखवायची खूप इच्छा होती, त्यासाठी बघा मी दाखवायला लागले. इथं मी 4-5 कांदे कट करून घेतलेले, टोमॅटो कट करून घेतल्या, खोबऱ्याचं वाटण करून घेतलं होतं आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलं. त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण, थोडासा खडा मसाला पण घातला होता. आणि आता मी बघा सुक्याला फोडणी देत होते. त्यासाठी तेल घातलं होतं 2-3 चमचे. तुम्ही जसं तेल वापरता तसं घालायचं. खूप छान झालं होतं आजचं, पण मला पूर्ण अशी रेसिपी दाखवताच आली नाही, फक्त एवढंच सुक्याची फोडणी झाली आणि माझा मोबाईल ऑफच झाला. थोडासा प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करताना पण बघा सियाचा बघा दंगा सुरू आहे इथं. सिया आमची अजिबात बोलूच देत नाही, दंगा दंगा करते नुसती पोरगी. त्यानंतर इथं तेल तापल्यानंतर मी 5 कांदे कट करून घेतलेले बारीक एकदम, त्यातले थोडा मी सुक्यासाठी घातला. सुक्याला मी जरा जास्त कांदा घालते आणि रस्सा करतो त्यावेळेस थोडासा कमी. आणि आईंना पण कोळंबी करायची होती, कारण आई चिकन मटन खात नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी कोळंबी थोडी घेऊन आले होते. तर कोळंबी आईंना करायची होती, त्याच्यासाठी पण त्यातलाच कांदा टोमॅटो मी वापरणार होते. त्याच्यासाठी काय मी वेगळा मसाला केला नाही, ह्याच मसाल्यामध्ये कोळंबी केली, अशाच मसाल्यामध्ये केली तरी पण छान होते. तर कांदा परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. त्यानंतर कांदा परतून झाल्यावर त्यामध्ये टमॅटोज घातले. टमॅटोज घातल्यावर छान परतून घ्या. टमॅटोज पण आणि कांदा जरासा ग्रेव्हीमध्ये जास्तच घालायचा सुक्यामध्ये, छान होते मग ग्रेव्ही. त्यानंतर थोडीशी हळद घालायला लागली. हळद त्यामधली थोडा संपले काढायचे म्हणून मी हळद थोडी घालायले. सिया मला बोलू देत नाहीये, सियाचा दंगा सुरू आहे आमच्या.
त्यानंतर चांगलं परतून घेतलं बघा, असं टमॅटोज पण पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स मॅश झाले, एवढं छान परतून घेतलं होतं. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घातलं त्याच्यामध्ये. त्या काश्मीरी लाल तिखट हे जास्त तिखट नसतं, फक्त कलरसाठी असतं, त्यामुळं कलरसाठीच घातले. त्यानंतर आमचा घरचा मसाला आम्ही तिखटसाठी वापरतो, जो घरगुती करतात ते, त्याला चटणी म्हणतात आमच्याकडं. त्यानंतर हे खोबऱ्याचं वाटण जे केलं होतं ते घालायला लागले. तसं नाही करायचं शिवू, तसं नाही आवाज काढायचं. मम्मा काय करायला लागले, मम्मा काय करायला इथं आवाज देते का नाही, तसं करणार तू. ही आमची अग्गाव आहे पोरगी. तर मसाला छान असा परतून घ्यायचा, त्याला तेल सुटूसपर्यंत परतायचं. बघा चांगला परतून घेतलं आहे मी. त्यानंतर त्याच्यात घरगुती आमचं लाल तिखट घालते. तिखट मीठ आपल्या घरात कसं आपण खातो त्याच्यानुसार घालायचं, कमी जास्त, कोण कमी खातं कोण जास्त खातं, त्यानुसार तिखट मीठ घाला. तर त्यात थोडंसं पाणी घातलं खाली लागू नये म्हणून, आणि छान असं परतून परत घ्यायचं. नंतर झाकून त्याला तेल सुटूसपर्यंत छान परतायचं 1-2 मिनटं तर. मसाला कसा छान परतून घेतला तर मसाला टेस्ट पण चांगली लागते, कच्चापणा पूर्ण निघून जातो आणि छान लागतं. हो का, चांगलं तेल पण सुटले बाबा. चांगला मी परतून घेतला परत, असं छान असं तेल पण सुटलं त्याला. त्यानंतर त्याच्यामध्ये चिकन मी धुवून त्यात त्याला हळद मीठ लावून ठेवलं होतं, ते चिकन घालते थोडं ग्रेव्हीमध्ये आणि थोडंसं रस्स्याला ठेवलं होतं चिकन. रस्स्याची काय रेसिपी झालीच नाही. त्यानंतर मी बघितलं तर व्हिडिओ शूट पुढचा झालाच नव्हता. बघा डायरेक्ट मी केल्यानंतर दाखवते. बघा मस्त असं तर्रीदार सुक्कं चिकन केलं आणि का हे रस्सा, तांबडा रस्सा केला, मस्त अशी लाल तर्री आली बघा. मसाला छान भाजला की छान होतो. इथं भात पण केलता, चपाती पण झालता. इथं आईंची कोळंबीला फोडणी दिली होती, कोळंबी थोडी अजून शिजायची होती. <clears throat> तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाय.